नमस्कार मित्रांनो, तुम्हीही पुण्यासारख्या शहरामध्ये तुमचे स्वतःचे घर घेऊ इच्छिता, तेही परवडणाऱ्या किमतीमध्ये? तर चला जाणून घेऊया ते आपण कसं मिळवता येतं. तर मी आहे अभिषेक, मी तुमचं स्वागत करत आहे Mahiti Master या नवीन यूट्यूब चॅनलवरती. आपण आजपासून इथे सुरू करत आहोत एक नवीन सिरीज, सामान्य माणसांसाठी घर मिळवण्याची मोठी संधी घेऊन आलेली आहे ती महाराष्ट्र शासनाची MHADA Housing योजना 2025. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरासाठी हे प्रामुख्याने आहे. तर या सिरीजमध्ये आपण काय बघणार आहोत, तर या घरांसाठी, या MHADAच्या घरांसाठी आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा, त्याच्या अटी, नियम, आवश्यक कागदपत्र कोणते आहेत, डोमिसाईल कसा काढायचा, इन्कम सर्टिफिकेट कोणतं चालतं आपल्याला, आणि ITR कोण भरू शकतं, ITR कोण जोडू शकतं, याच्यावरती पण आपण माहिती देणार आहोत. नंतर पुणे आणि PCMC मध्ये म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये कोणत्या एरियामध्ये कोणत्या ठिकाणी किती फ्लॅट अवेलेबल आहे तेही माहिती मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तर त्याच्यासोबतच आपण त्याच्या किमती किती आहे, त्याची आपण इन्कम कॅटेगरी कशी आहे, या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिंकण्याची संधी कशी वाढवता येईल आणि आपल्या स्वप्नाचं घर कसं पूर्ण करता येईल हे आपण जाणून घेणार आहोत. त्याची स्ट्रॅटेजी पण आपण जाणून घेणार आहोत. म्हणूनच तुम्ही प्रथमच घर खरेदी करणार असाल, गुंतवणूकदार असाल किंवा फक्त उत्सुक असाल तर ही सिरीज तुम्हाला सर्व काही माहिती मिळवून देईल. तर चला आपण लगेचच सबस्क्राईब करा. आपला उद्देश एकदम साधा आहे, शासनाच्या घरकुल योजनांची माहिती खऱ्या लोकांपर्यंत पोहोचवावी आणि त्याचा पुरेपूर उपयोग हा सामान्यांनी मिळवून द्यावा ही आपली इच्छा आहे. बऱ्याच लोकांना प्रक्रिया न कळल्यामुळे किंवा माहिती योग्य नसल्यामुळे घराची संधी निसटते. सो Mahiti Master ही सिरीज तुम्हाला MHADAच्या माध्यमातून घर घेण्याची संधी गमवू नये यासाठी मदत करणार आहे. तर चला लगेच सबस्क्राईब करा आणि आमच्या पुढच्या येणाऱ्या माहितीची आधीच माहिती करून घ्या. त्यासाठी बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढची कोणतीही माहिती तुम्ही चुकवणार नाही. कारण पुढच्या भागात आम्ही घेऊन येणार आहोत MHADA Pune आणि PCMC योजनाचा संपूर्ण आढावा, कंप्लीट अनालिसिस आपण घेऊन येत आहोत विथ ॲक्च्युअल साईट व्हिजिट आणि डिटेल अनालिसिस असेल. धन्यवाद.